नमस्कार मंडळी, तर मी सनील बेडी SPD ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. तर म्हणजे नवरात्र उत्सवाचा शेवटचा दिवस असणार आहे आणि आज आपण किहीम गावामध्ये आलो आहोत. श्री गणेश मित्रमंडळ किहीम इथेच आपण आज आलेलो आहोत आणि इथेच तुम्हाला आज Fancy Garba जवळजवळ 70पेक्षा जास्त स्पर्धकांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतलेला आहे. चला मंदिरामध्ये जाऊया आणि देवीचं पहिले दर्शन घेऊया, त्यानंतर आपल्या आजच्या व्हिडिओ सुरुवात करूया. बघा आता मंडळी आता सुद्धा जमायची आता सुरुवात झालेली आहे.
सर्व रसिक मायबापांनी दिलेला आहे आणि आजच्या कार्यक्रमासाठी सुद्धा तुम्ही या मंडळासाठी सहकार्य कराल एवढी तुमच्याकडून मी अपेक्षा बाळगतो.
तर आता थोड्या वेळात आता स्पर्धा देखील आता चालू होणार आहे.
बहारदार कार्यक्रम होणार आहे.
बघा इथे तुम्हाला वेगवेगळे इथे रूपा बघा भेटतात तुम्हाला.
हा जरा लांबून
आणि इकडे बघा पंढरी शेठ फडके सुद्धा आलेला आहे. नाव काय तुझा? नाव
आपण ड्रेस आहे तो सर्वांना दिसला पाहिजे म्हणून लांबून फिरा
जिज्ञासा कुंदन बेंद्रे.
कुठला लुक केलेला आहे?
आ
कुठला लुक केलेला आहे?
आणि आपण केलेला Fancy ड्रेस या
पंढरी शेतकर के डिगलवाला.
अतिशय चांगल्या प्रकारे सहकार्य करून घ्या. संजय पाटील
आणि इकडे बघा खूप सुंदर असा केलेला आहे. कुठला लुक केलाय? लुक कुठला केलाय?
झाशीची राणी.
आणि नाव काय नाव?
इन्स्पेक्टर थांबवत आहे, कोणाला पकडायला ते कळतच नाही.
आद्या सिद्धेश साळुंखे.
खूप सुंदर दिसतंय बघा.
मध्ये नक्की कोणतरी चोर आलेला आहे आणि त्याला शोधण्यासाठी इन्स्पेक्टर आमचे आलेले आहे.
बघा इकडे एक एक तुम्हाला लुक तुम्हाला इथं बघायला भेटतात बघा.
हॅलो
आणि बघा इथे एक छोटा माऊलीकडे वारीसाठी चाललाय.
भास्कर बेंद्रे उर्फ नाना.
ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे, आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे.
बघा इकडे सिंह दिसतोय, मस्त ऍक्टिंग करतोय बघा, खूप छान अशी ऍक्टिंग करतोय. तर मंडळी आता स्पर्धा सुद्धा चालू झालेली आहे आणि सर्व छोटे स्पर्धक इथे आलेले आहेत. आता थोड्यात आता मोठ्यांची, आता मोठे स्पर्धकांची आता इथे एंट्री होईल. छोट्या मुलांचे तुम्ही बघितलं असाल कशा प्रकारे सर्वांनी वेगवेगळे असे ड्रेसिंग केलेले आहे, ते नक्की तुम्ही बघितलं असाल. आता भरपूर सारी मंडळ सुद्धा आलेले आहे फॅन्सी ड्रेस बघण्यासाठी. बघा गर्दी सुद्धा बघू शकता, भरपूर सारी मंडळ तिकडे आले असते गरबा बघण्यासाठी.
आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे, आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे.
नाचला कोंबडा, नाचला कोंबडा आहे.
या हे जे समोरचे सगळे उभे आहेत, त्यांना विनंती की आपण सगळे रोडच्या मागे जा. सगळ्यांना रोडच्या पाठीमागे, रोडवर घ्या, पाठीमागे घ्या, अजून मागे करा.
लक्ष्मीच्या हातातली चौरी व्हावी वर खाली, लक्ष्मीच्या हातातली चौरी व्हावी वर खाली, इडा पिडा जाईल परी कृपा तुझी भात्यातल्या सुरासंग राहू दे. आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे, आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे.
हिरव्या हिरव्या झाडीत हिरवी हिरवी पानं, हिरव्या हिरव्या पानात वारवाचा वाण. हिरव्या हिरव्या झाडीत हिरवी हिरवी पानं, हिरव्या हिरव्या पानात वारवाचा वाण.
डोंगर काठाडी ठाकरवाडी, ठाकरवाडीला झोपड्याचारी. डोंगर काठाडी ठाकरवाडी, ठाकरवाडीला झोपड्याचारी. भक्ताचा लाग्या मन भारी, गर्दीत धावर्या हुल्लर होरी. डोंगर काठाडी जुनी पथाडी, ठाकरवाडीच्या ढोलकीवरी. ठाकरवाडी ठाकरवाडी. डोंगर काठाडी ठाकरवाडी, ठाकरवाडीला झोपड्याचारी. डोंगर काठाडी ठाकरवाडी, ठाकरवाडीला झोपड्याचारी. ठाकरवाडी.
चल म्हणजे तुम्ही जर असे कुठे तुम्ही जर Fancy ड्रेस तुम्ही कुठे बघितला असेल तर नक्कीच एकदा कमेंट करून सांगा. एक युनिक युनिक अशी तुम्हाला Fancy ड्रेस तुम्हाला इथे Fancy Garba तुम्हाला इथे बघायला भेटते बघा.
माझे माहेर आहे भीवरे छाती आहे, भीवरे छाती आहे.
आमचे आई माऊली.
गोडवा सारख तूच देवा, तुला कुणाचा नाही देवा.
कुठून आहात तुम्ही?
आम्ही कर्नाटकातून आलेलो आहोत. यावर मंडळाचे 25 वर्ष आहेत, त्यामुळे आम्ही या मंडळात आलेलो आहोत. चांगला प्रतिसाद मिळाला.
नाविका रे.
नाविका रे वारा बाहेरे, डौलानी हक्क जरा आज नावरे नाविका रे. सांज वेळ झाली आता पहिलं माझं गाव रे नाविका रे, नाविका रे वारा बाहेरे, डौलानी हक्क जरा आज नावरे नाविका रे.
कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाणी. कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाणी. त्यांच्या काळजात भरली शहाणी, त्यांच्या काळजात भरली शहाणी. उंची माडाची ही जवळून मापवा, उंची माडाची ही जवळून मापवा, हिच्या गोवाला कोकण दाखवा, काय हिच्या गोवाला कोकण दाखवा. गोमू माहेरला जाते रे नाखवा, गोमू माहेरला जाते रे नाखवा, हिच्या गोवाला कोकण दाखवा, हिच्या गोवाला कोकण दाखवा रे.
ए हॅलो हॅलो, हिल हिल पोरी हिला, तुझे कप्पाली लाटीला. अगो हिल हिल पोरी हिला, तुझे कप्पाली लाटीला, तुझे कप्पाली लाटीला, तुझे कप्पाली लाटीला. न फॅशन मराठी शोभय तुला.
अरे जा जा तू मुला, का सत्तावीतस मला. अरे जा जा तू मुला, का सत्तावीतस मला, का सत्तावीतस मला, का सत्तावीतस मला. जाऊन सांगेन मी बाबाला.
बापरे, हिल हिल पोरी हिला, तुझे कप्पाली लाटीला. माझ्यापासून दूर नको जाऊ गंगूबाई, तुझ्या विना मला करमत नाही ग, तुझ्या विना मला करमत नाही.
येऊ नका आडोशाला, येणार मी नाय. पुरुषाच्या जातीचा भरोसा काय रे बाबा, पुरुषाच्या जातीचा भरोसा काय? मला हिणवू नका, असं खुणवू नका, करते दुरून मी राम राम.
तारुण्य तुझं बेफाम, जसा इश्काचा ॲटम बॉम्ब.
मला ठाऊक हा तुम्हा हवं आहे काय, काही सांगू नका गंगाराम.
तारुण्य तुझं बेफाम, जसा इश्काचा ॲटम बॉम्ब. कशी ग कशी तुझी सवय कशी, जरा बोल माझ्या पाशी ग.
कसं रे कसं करू नको तमाशा, कशी वागू तुझ्याशी र.
सुख सुख बोंबील हाणलं काय ग तुम्ही केलं? सुख सुख बोंबील हाणलं काय ग तुम्ही केलं?
मला वाटलं धन्य ते दांडिया हाय, मी गरबात खेळले.
कशी ग कशी तुझी सवय कशी, जरा बोल माझ्या पाशी. वा वा वा.
कश रे कश करू नको तमाशा, कशी वागू तुझ्याशी र. गेली कुठं गावाला बोल बिगर रावाला, गेली कुठं गावाला बोल बिगर रावाला, तुझ्या पानाची भूक न खाजवाकी जरा खाजवाकी, तुमचं खाजवाकी, बुगडी शोधायला ढोकन खाजवाकी, बुगडी शोधायला डोकं. माझ्या आईच्या आजीची पिढ्यान पिढ्याची बुगडी. ओ, काल नदीवर गेले असता पडली दुधाला गलुगडी, बुगडी माझी पडली दुधाला गलुगडी. झाले मी वेडी कशी बोलू कशी कोणापाशी, झाले मी वेडी कशी बोलू कशी कोणापाशी, संशयानं बघतात लोक न खाजवाकी जरा खाजवाकी, तुमचं खाजवाकी, बुगडी शोधायला डोकन खाजवाकी, बुगडी शोधायला डोकं. हाय बुगडी माझी चांगली ग जाता.
बघितलं असेल आजच्या व्हिडिओमध्ये Fancy Garba. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला, नक्कीच आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि जर चॅनलवर नसाल चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपण अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. चला भेटू लवकर पुन्हा एकदा अशाच प्रकारच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.